दारू पिण्यास घरी पैसे का मागतो या कारणावरून झालेल्या वादात मुलाने दगड फेकून मारल्याने वडिलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना वासेरा येथे सोमवारी दुपारी उघडकीस आली. अशोक रामटेके असे मृतकाचे नाव आहे. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपी मुलगा अमित रामटेके याला अटक केली आहे. मृतकाची पत्नी अर्चना रामटेके यांच्या तक्रारीनुसार मृतक पती अशोक रामटेके याने इतरांकडून घेतलेले पैसे परत करायचे आहे अशी मागणी केली. त्यामुळे 500 रुपये दिले. त्यातील 400 रुपये संबंधिताला परत करून पतीने स्वतःकडे 100 रुपये ठेवून घेतले. तेवढ्यात आरोपी मुलगा अमित हा घरी आला. तेव्हा अमितने वडिलाला यासंबंधी विचारले आणि दोघात वाद झाला. अमितने वडिलाला लाथाबुक्क्याने मारून खाली पाडले. त्यानंतर मृतक उठून मनोज रामटेके यांच्या घरी चालत जात असताना आरोपी मुलगा अमितने त्याच्या हातातील दगड फेकून वडिलांच्या डोक्यावर मारल्याने मृतक गंभीर जखमी झाला. त्यामुळे वडिलांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपी मुलगा अमित रामटेके याला अटक केली आहे.